हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये आणखीन एका टेस्टी रेसिपीमध्ये. आज आपण इडली बनवतोय, पण ही साधी नॉर्मल इडली बनवतो तशी नाही आहे. तर आपण इथे मसाला बटाटा इडली बनवतोय, स्टफिंग करून एकदम टेस्टी बनते. तर नेहमी नेहमी आपल्याला साधी इडली, चटणी किंवा डोसा खाऊन कंटाळा येतो, हो की नाही? तर अशा पद्धतीने ही टेस्टी इडली बनवून पहा, एकदा बनवायला तर पाहिजेच. एवढी टेस्टी लागते की तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर करून पहा. आणि आपण घरात असणाऱ्या साहित्यात बनवतोय, अगदी पंधरा मिनिटात हा नाश्ता तयार होतो. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये आपण दीड पेला रवा टाकून घेऊया. तर जाड बारीक कोणताही रवा वापरू शकतात. तर दीड पेला रवा टाकून घेतलाय. आता याच्यामध्ये आपण अर्धा पेला दही टाकून घेऊयात. तर दही सर्व आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता याच्यात पाणी टाकूया. तर पाणी आपण एक पेला पाणी टाकूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर पाणी कमी जास्त होऊ शकतं, रवा पाणी किती ॲब्झॉर्ब करतो त्यानुसार पाणी इथं तुम्ही वापरू शकतात. तर दही, रवा आणि पाणी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवायचे मुरण्यासाठी, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. तोपर्यंत आपण इडलीच्या आतमध्ये स्टफिंग करण्यासाठी बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेतले, याला झाकण ठेवूया आणि भाजी बनवूस तोपर्यंत हे असंच बाजूला ठेवूयात, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. आता आपण इथे बटाट्याची भाजी बनवतोय. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि मग पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगले फुलले की याच्यामध्ये दोन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात आणि बारीक चिरून घेतलेला एक कांदा घेतला आहे छोटा, तो सुद्धा टाकून घेऊया. तिखट तुमच्या मुलांना किती आवडतं त्यानुसार इथे कमी जास्त करू शकतात. आता हे चांगलं परतवून घेऊयात. तर कांदा हलकासा सोनेरी रंगावरती ब्राऊन झाला की याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर ही भाजी बनवायला अजिबात वेळ लागत नाही. बटाटे शिजवून घेतले की पटकन भाजी बनवून होते, त्यामुळे अगोदरच बटाटे शिजवून ठेवू शकतात. पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि पाव चमचा धना पावडर. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण दोन मीडियम आकाराचे बटाटे शिजवून साल काढून हाताने थोडेसे मॅश करून घेतलेत. हे सर्व याच्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूयात. तर झटपट आपली इथे बटाट्याची भाजी तयार झाली आहे.
तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन मसाले टाकू शकता. जेवढी भाजी तुम्हाला चटपटीत बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे मसाले वापरू शकतात. पण लहान मुलांसाठी करत असाल तर अशी साधी सिंपलसुद्धा बनवू शकतात. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि हे भाजी आता मिक्स करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये लगेच काढून घ्यायची. अशीच कढईमध्ये ठेवली तर ती खूप ओलसर होते, त्यामुळे भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थंड होऊ द्यायची. तर भाजी थंड होते, भाजी बनवेपर्यंत आपलं इथे मिश्रणसुद्धा चांगलं भिजलेलं आहे रव्याचं. आता सगळ्यात अगोदर आपण इडली पात्राला तेल लावून घ्यायचे आणि बाजूला पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचे. तर इडली स्टीम करण्याच्या अगोदरच पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असेल ना तर इडलीला लगेचच वाफ मिळते आणि इडली चांगली जाळीदार बनते, हलकी फुलकी होते आणि चांगली स्टीम होते. त्यामुळे अगोदर पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आणि इडली पात्रालासुद्धा तेल लावून घ्यायचं. तर ही प्रोसेस आपल्याला रव्याच्या मिश्रणामध्ये इनो टाकण्याच्या अगोदरच करून ठेवायची, म्हणजे नंतर आपल्याला पटकन याची तयारी करता येते. तर रवासुद्धा इथे चांगला फुललेला आहे, हे पहा. तर रवा चांगला भिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेऊयात. हे मिश्रण खूप आपल्याला घट्ट वाटतंय, तर इथे मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि हे मिश्रण परत एकदा मिक्स करून घेते. तर रवा व्यवस्थित भिजला गेला आहे, तर परत एकदा हे चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. तर याच्यामध्ये आणखीन थोडं मी पाणी टाकून घेते आणि सैलसर असं आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे. जसं इडलीचं मिश्रण असताना सेम तसंच, खूप पातळ करायचं नाही. इडलीचं मिश्रण खूप पातळ नसतं, तर थोडं थोडं पाणी टाकायचं. एकदम पाणी टाकलं तरी मिश्रण खूप पातळ होईल, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि आपल्याला हे सैलसर असं मिश्रण बनवून घ्यायचे. तर व्यवस्थित हे चांगलं मी मिक्स करून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण भिजवून घ्यायची, याची थिकनेस अशी ठेवायची आहे. तर परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण तयार आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकल्यानंतर थोडंसं हे हलवून घ्यायचं, खूप जास्त हलवायचं नाही. त्यामुळे काय होतं की यामध्ये जे एअर तयार झालेले असतात ना ते कमी होतात आणि इडलीला मग जाळी चांगली पडत नाही. त्यामुळे मीठ टाकलं की थोडंसं हलवून घ्यायचं. तर इकडे आपलं पाणीसुद्धा गरम होतंय. तर आता आपण या मिश्रणामध्ये एक इनोचं पॅकेट टाकून घेऊयात. इनोच्या ऐवजी तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा पाव चमचा याच्यामध्ये टाकू शकतात. इनोवरती एक चमचा पाणी टाकायचं आणि पटकन हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. तर खूप वेळ आता वाया घालवायचा नाही, पटकन ही प्रोसेस करायची. इनो टाकला की लगेचच हे हलवून घ्यायचं आणि लगेच आपण हे इडलीचं मिश्रण इडली पात्रात भरायला घेऊया.
तर अशी या मिश्रणाची थिकनेस ठेवायची आहे. तर मिश्रण आपलं परफेक्ट तयार झाले आणि इथे बटाट्याची भाजीसुद्धा थंड झाली. तर आता लगेचच आपण इडली स्टीम करायला ठेवूया. तर सगळ्यात अगोदर आपण इडली पात्राला तेल लावून घेतले, त्यामध्ये दोन चमचे हे मिश्रण टाकून घ्यायचे. तर लगेचच गच्च भरायचं नाही, दोन चमचेच फक्त आपल्याला तळाशी हे मिश्रण टाकून घ्यायचे. आणि याच्यावरती बटाट्याच्या मिश्रणाचे असं गोल टिक्की थोडी छोटी बनवायची हाताने. तर एक एक चमचा एवढं मिश्रण घ्यायचं आणि हाताने असं थोडंसं चपटं करायचं आणि या मिश्रणावरती ठेवून घ्यायचं. किंवा तुम्ही सगळ्यात अगोदर याचे छोट्या छोट्या बटाट्याच्या टिक्कीसुद्धा बनवून घेऊ शकता. तर सर्व आपण या मिश्रणावरती असे बटाट्याचे थोडे थोडे मिश्रण ठेवून घेणार आहोत. तर एक एक चमचा एवढे मिश्रण ठेवायचं. आता वरून याला आपण कोटिंग करून घेऊयात. तर बटाट्यावरती एक दीड चमचा मिश्रण परत व्यवस्थित टाकून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित ह्या बटाटा स्टफ होईल. तर सर्व बटाट्यावरती आपण हे इडलीचं मिश्रण ठेवून घेऊयात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित याला कोटिंग करायचे. तर बटाट्यावरती सर्व बाजूने आपण हे मिश्रण टाकून व्यवस्थित कोटिंग करून घेतले. तर बाकीचे सुद्धा आपण मिश्रण असंच या साच्यामध्ये भरून घेणार आहोत. तर तर इथे मी दोन्ही इडली पात्रामध्ये ही स्टफ इडली करून घेतली. आता आपण शिजण्यासाठी ठेवूया. तर पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन्ही इडलीचे साचे ठेवून घेऊयात आणि ही इडली आपण पंधरा मिनिट शिजवून घेऊया. तर पंधरा मिनिटांमध्ये परफेक्ट अशी इडली बनते. तसं तर ही इडली बनायला अजिबात वेळ लागत नाही, दहा ते बारा मिनिटांमध्ये होते. पण तुम्हाला जर ओलसर वाटत असेल तर आणखीन पाच मिनिट शिजवून घ्या. तर आता इथे मी बारा ते तेरा मिनिट ही इडली चांगली शिजवून घेतली आहे. आता आपण याचं झाकण काढून पाहूयात. वाव, मस्त अशी इडली फुगलेली आहे, जबरदस्त इडली बनली आहे. आता आपण हे इडली पात्र बाहेर काढूया आणि थोडा वेळ इडली थंड होऊ देऊया. तर इथे ही इडली थोडीशी थंड झाली आहे, पण आणखी याच्यामधून वाफा निघत आहेत. तर तुम्हाला इथे मी हाताने टच करून दाखवते. हे पहा, अजिबात चिकट चिवट ओलसर इडली नाही आहे, व्यवस्थित शिजली गेली आहे. तर थोडी थंड झाली की आता आपण ही इडली काढून घेऊयात. तर एखाद्या चमच्याला थोडीशी धार असेल ना, असा टोकदार चमचा असतो, त्याने ही इडली काढून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित निघली जाते. तरी पहा, एकदम भन्नाट अशी याला जाळी पडली आहे आणि खूप सॉफ्ट झाली आहे, स्पॉन्जी बनली आहे. तर जाळी तर जबरदस्त पडली आहे. तर इडली मऊ लुसलुशीत जाळीदार बनण्यासाठी ना मेन गोष्ट तर हीच आहे की इनो टाकला की लगेचच ती शिजण्यासाठी ठेवायची आणि पाणी चांगलं तापलेलं अगोदरच असायला हवं. जेव्हा आपण इडली पात्र त्या भांड्यामध्ये स्टीम करायला ठेवणार त्याच्या अगोदर पाणी कडकडीत गरम झालेलं असावं, म्हणजे इडलीला पटकन हीट मिळते आणि इडली चांगली जाळीदार बनते. तर बाकीच्यासुद्धा सर्व इडली आपण काढून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल अजिबात इडली पात्राला हे मिश्रण चिकटलेलं नाही आहे, परफेक्ट अशा इडल्या निघलेल्या आहेत. तर हे पहा, तर बाकीच्यासुद्धा सर्व इडल्या मी अशाच काढून घेतलेत.
तर आपण इथे रव्यापासून आणि बटाट्यापासून एकदम जबरदस्त असा नाश्ता बनवून घेतला आहे. तर तुम्हीसुद्धा घरच्या साहित्यात अशी ही इडली बनवू शकतात. नेहमी नेहमी तीच तीच इडली खाऊन कंटाळा आला असेल तर. तर तुम्हाला इथे मी एक कट करूनसुद्धा दाखवते. तर यामध्ये स्टफिंग भरल्यामुळे ना ही इडली अतिशय टेस्टी लागते. याच्यासोबत चटणी नसेल ना तरीसुद्धा चालेल, अशीच ही इडली खायला खूप चांगली लागते. तर हे पहा, आपण याच्यामध्ये बटाट्याचं स्टफिंग भरून घेतले. तर परफेक्ट अशी आपली पोटॅटो स्टफ इडली तयार आहे. तर तुम्ही हा पोटभरीचा हेल्दी पौष्टिक नाश्ता मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा सकाळी नाश्त्यासाठी किंवा अधूनमधून काहीतरी खावंसं वाटतं किंवा भूक छोटी मोठी लागते त्यावेळेसुद्धा बनवू शकता. तर नक्की एकदा ट्राय करून पहा केव्हा अशी इडली बनवली नसेल तर. आणि अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्ही शॉर्ट लाँग व्हिडिओ पाहू शकता. तर आपण याच्या अगोदरसुद्धा बऱ्याच अशा वेगवेगळ्या इडलीच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, पाहिल्या नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. आपण भेटूया आता नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.